व्यवसायासाठी कर्ज मिळवून देण्याचं तसंच बाजारभावापेक्षा कमी किमतीत वाहन आणि सोनं देण्याचं आमिष दाखवून एका तरुणाची 43,74,000ची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. फसवणूक करणाऱ्या स्नेहा नारकर हिचं बँक खातं सील करण्यात आलंय. फसवणुकीतील रोख रक्कम कुणावर खर्च केली याची चौकशी सुरू असल्याचं तपास अधिकाऱ्यांनी सांगितलं. शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर इथं राहणाऱ्या नितीन जंगम या उद्योजकाची स्नेहा नारकर या महिलेनं 43,74,000 रुपयांची फसवणूक केली आहे. नितीनला व्यवसायासाठी कर्ज मिळवून देण्याचं त्या महिलेनं आमिष दाखवलं. त्याशिवाय कमी किमतीत चारचाकी वाहन आणि लिलावातील सोनं बाजारभावापेक्षा कमी दरात खरेदी करून देण्याचं आमिष दाखवून स्नेहा नारकरनं नितीन जंगमची फसवणूक केली. फसवणूक प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसांनी स्नेहा नारकरला 2 दिवसांपूर्वी अटक केली. फसवणुकीतून मिळालेल्या रकमेतून त्या महिलेनं इतरांची देणी भागवल्याचं समजतंय. त्यामुळं पोलिसांनी त्या महिलेचं बँक खातं सील करण्याचं पत्र संबंधित बँकेला दिलंय. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक खंडू गायकवाड करत आहेत.